खेडमधील जगबुडी नदीवरील उजव्या बाजूच्या पुलाला तडे गेल्यानं वाहतूक बंद करण्यात आली आहे. या उजव्या बाजूच्या पुलावरील एक्सपान्शन जॉईंटचे कॉन्क्रीट निघाले असल्यामुळे या पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. तीन चार दिवसांमध्ये रॅपिड हार्डनिंग सिमेंट वापरून पूल दुरुस्त करण्याचा प्रयत्न राष्ट्रीय महामार्गाकडून केला जाणार आहे. सध्या डावीकडच्या पुलावरून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. एन एच ए आयचे अधिकारी घटनास्थळी पाहणी करण्यासाठी येणार आहेत, अशी माहिती खेडच्या तहसीलदारांनी दिली आहे. मुंबई गोवा महामार्गावरच्या कामाच्या दर्जेबाबत पुन्हा एकदा या निमित्ताने प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. सातत्याने याविरोधात मनसे नेते वैभव खेडेकर यांनी आवाज उठवला आहे. ज्यावेळी या पुलाचं काम सुरू होतं त्यावेळेला त्यांनी मोठं आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामुळे त्यांना दीड महिने जेलमध्ये सुद्धा राहावं लागलं होतं. आता त्यांचं जे म्हणणं होतं ते पुन्हा एकदा खरं सिद्ध होतं आहे. या घटनेबद्दल मनसे नेते वैभव खेडेकर यांची आम्ही प्रतिक्रिया फोनवरून जाणून घेतली आहे. वैभवजी, तुमचं my kokanमध्ये स्वागत आहे. सध्या मुंबई गोवा महामार्गावरच्या ज्या ब्रिजवर तुम्ही आंदोलन केलं होतं त्याला तडे गेले आहेत, काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
बघा, चार वर्षापूर्वी या मुंबई गोवा महामार्गाचं काम निकृष्ट दर्जाचं आहे असं मी सातत्यानं वारंवार घसा कोरडा करून मी सांगत होतो. ज्या वेळेला हे काम निकृष्ट झालं त्याच वेळेला मी प्रातिनिधिक स्वरूपात त्या ठिकाणी आंदोलन केलं. परंतु याच राजकारण्यांनी, याच प्रशासनानं, याच पोलिसांनी मला माझ्यावरती गुन्हे दाखल करून मला दीड महिना जेलमध्ये ठेवलं. माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु मी जे बोलत होतो ते आज सत्यात उतरताना दिसतंय.
हम्म.
मुंबई गोवा महामार्गाच्या मोठ्या ब्रिजला तडा गेलाय, याचा याच्यावरनं या कामाचा दर्जा आपल्या लक्षात येतो. हे एकच अशी दुर्घटना घडली नाही तर बहादूर शेख नाक्यावरचा ब्रिज कोसळला, परशुराम घाटातली लँडस्लाईड झाली, परवा डीबीजे कॉलेजची वा भिंत कोसळली, आपल्या भोस्ते घाटामध्ये सातत्याने त्या वळणावर अपघात होत आहेत. असे अनेक प्रकार या रस्त्यावरती होत आहेत, परंतु या संदर्भात कुठल्याही लोकप्रतिनिधींना आवाज उठवता येत नाही, ठेकेदाराला जाब विचारता येत नाही, प्रशासनाला कोणाला काही जाब विचारता येत नाही. नाहक आपल्या कोकणातले बळी याच्यावरती जात आहेत. मला वाटतं आजच्या घटनेनं प्रशासनाचं आणि लोकप्रतिनिधींचे स्वतः डोळे उघडले असतील आणि भविष्यात देखील भविष्यात तरी याची ती दखल घेतील असं मला या ठिकाणी वाटतंय.
ज्या पद्धतीने ही जी कामं आहेत तुम्ही म्हणताय की निकृष्ट दर्जाची आहेत, तर या संदर्भात मनसे पुन्हा एकदा भूमिका घेणार का?
मला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी देखील या मुंबई गोवा महामार्ग सुस्थितीत व्हावा या संदर्भात मोदींच्या उपस्थितीमध्ये मोदींना विनंती केलेली आहे. तरी देखील इथलं प्रशासन ढिम्म आहे. या गडकरींनी सांगितलं होतं की जर का हे काम पूर्ण करू शकले नाही ठेकेदार तर त्याला रोड रोलर रोलर खाली घालीन, परंतु ती त्यांची देखील घोषणा हवेतच राहिली. मला वाटतं या संदर्भात प्रशासन देखील हे हात टेकलेले आहेत. आम्ही जागर यात्रा देखील काढली होती. या संदर्भात येत्या दोन दिवसामध्ये मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची भेट घेणार आहे आणि पुन्हा इथली व्यथा त्यांना मी कानावरती घालणार आहे आणि सन्माननीय राजसाहेबांच्या भेटीनंतर पुढच्या आमच्या आंदोलनाची दिशा या ठिकाणी ठरेल.
धन्यवाद वैभवजी.
धन्यवाद. धन्यवाद मुश्ताक भाई.
आता मुंबई गोवा महामार्गाप्रश्नी मनसे पुन्हा एकदा काय भूमिका घेते हे येत्या दोन दिवसात स्पष्ट होईल. मुश्ताक खान, my Konkan, Khed, Ratnagiri.